मराठवाड्यासह नांदेड जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे गोदावरी नदीच्या पात्रीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. ते त्याचाच परिणाम म्हणून आज आपण आलेलो आहोत भोई गल्ली परिसरात. आपण पाहू शकतो की या परिसरातील अनेक घरात जे आहे मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे आणि इथं लहान लहान व्यावसायिक आहे जे खारमोरे ते गाडा लावतात, त्यांचे भट्ट्या होते आणि ते त्यांचा मोठ्या प्रमाणात जे आहे नुकसान झालेलं आहे. आपण एक ताई आहे, त्यांना विचारू, ताई काय तुमचा व्यवसाय होता आणि काय
ते आम्ही असं माल दुकानात माल भरलेला आहे, शेंगदाण्या, वाटाणे वाटाणे फुटाण्याचा कारभार आहे.
कशा कशाचं कशाचं कशा
सगळे व- सगळं रातातून उचलूस तर सगळं हे झालं.
हा,
हा, आम्ही इकायला जातो, टोपले घेऊन जातो ते इकायला.
तुमचं नुकसान कशाचं झालं? काय काय सामान आणि आता सध्या तुम्ही कुठं राहतात आणि तुमच्या घरात हा
ते खरमुरे फुटाणे, शेंगदाणे, हरभरे, फुटाणे. इथं उभं चोपा येतात, शाळेमध्ये राहतो. हा, शाळेमध्ये
आता घरामध्ये जागा नाही, शाळेमध्ये जाऊन
शाळामध्ये राहायला
जागा नाही, हा राहिलेत.
राहिले.
प्रशासनाकडून व्यवस्था करण्यात आलेली आहे.
हा, काहीच नाही ना इथं.
तिथं काय नाश्ता नाही, पाणी नाही, काहीच नाही तिथं पण. ये नहीं, रहने को जगह नहीं ना, खाने पीने को कुछ नहीं मिल रहा.
काय म्हणताय? नाही, प्रशासनाकडून जे निवारा केंद्र का बांधण्यात आलेलं आहे तिथं काय व्यवस्था केलेली आहे?
काय काय व्यवस्था काहीच नाही इथं. इथं पाणी आहे ना एवढं, एवढं इथे लोक कामाला जाणारे आहेत.
मग तुम्ही तर ज्या पाणी साचला, पाण्याची वाढ झाली तेव्हा आपल्याला प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला होता का?
नाही, नाही आलं, नाही आला, नाही आला.
प्रशासनाकडून काही मदत तुम्हाला मिळाली का?
नाही, नाहीच, काहीच भेटलं नाही मदत, काहीच नाही. कोणीच येत नाही मदत करायला आम्हाला इथं, कोणीच आहे ना.
आमचे आमचे लेकरं किती मोठे किराणा दुकान है बाजू वाले अपने.
ताई, तुमचं काय होता, काय काय नुकसान झालं मग तुमचं?
वो न, पूरे खाने का वस्तु खराब हो गए ना भैया. फिर मला एकच मागणी आहे की आमच्या दुकानामध्ये पूर्ण समजा पाणी गेलंय. हा, कमीत कमी समजा या टोंग्यापर्यंत पाणी आहे आता दुकानात. हा, ती आमची नुकसान काय की पूर्ण खराब होऊन गेली, ते भरपाई करून देणे थोडी तरी सकाळ ना, पण आम्हाला सरकारकडून मदत पाहिजे. हा.
आपण पाहू शकतो की जवळपास ऐंशी वर्षाची आजी आपल्यासोबत आहे आणि त्यांना आता पाण्यातून काढण्यात आलेलं आहे. इथले जे स्थानिक नागरिक आहेत त्यांचा असा आरोप आहे की इथं प्रशासनाकडून अद्यापही कोणतीही मदत करण्यात आलेली नाही. आमची प्रशासनाला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की इथं प्रशासनाने लक्ष घालावा आणि हे जे लोक अडकलेले आहेत त्यांना काहीतरी काढण्याची व्यवस्था प्रशासनाकडून करण्यात यावी.